आता तुम्ही एक बाईट द्या.
जय भीम.
हां.
आज मी मी मीरा दीपक गणवीर, रमा रमाई मंडळाच्या अध्यक्ष आहे. आज मी इथे विपश्यना शिबिराचं आनापान सतीचा कार्यक्रम लावलेला आहे. तो मला अतिशय आवडलेला आहे आणि असाच मी नेहमी नेहमी विहारामध्ये राबवत राहील असे मी नेहमी प्रयत्न करत राहणार आहे. आणि सर्वांनी मला आज इथे सर्वांनी म्हणजे मला अशी अपेक्षा नव्हती एवढी पब्लिक राहील, तर त्या प माझ्या अपेक्षानुसार पुष्कळ झालं असं मी सर्वांना ज जय भीम करते.
सहकार्य केलं. ये नाही. ताई, एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला.
इथेच थांबते. सांगा सांगा.
हा चित्रपट आपल्याला जगभरातल्या वेगवेगळ्या भाषेमधून बनवण्यासाठी पण ऑफर आलेली आहे, तर हा बनवावा का?
हां, बनवलंच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
हां, बनवलाच पाहिजे.
आणि जगभरामध्ये बरोबर.
सर्वांना हे कळलंच पाहिजे. आणि याच्यामधून सर्वांना शिक्षित झाले असे याच्यातून जर शिक्षित झाले तर फारच बाबासाहेबाचं स्वप्न पूर्ण होईल असं मला वाटते.
खूप छान, खूप छान.
हां
आता तुम्ही जे काही शिकलात ते तुम्ही आपल्या परिवारासोबत रोज करणार आहात तुम्ही.
हां, माझं माझं एक शिबिर झालेलं आहे. माझं एक शिबिर झालं.
हां, तुम्ही बाकीच्या सोबत.
मी अजून पुन्हा शिबिर करेल आणि इथे विहारामध्ये पण शिबिर लाव लावण्याचा प्रयत्न करेल.
खूप छान, खूप छान.